सोलापुरात 54वे राज्यस्तरीय श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन 2024चे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनात शेती, औद्योगिक, गृहोपयोगी, खाद्यसंस्कृती असे 300हून अधिक स्टॉल आहेत. यामध्ये राकेश कोळेकर, राहणार कवठे महांकाळ येथील चायना झिंग जातीचा बोकड सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. या बोकड संदर्भात अधिक माहिती राकेश कोळेकर यांनी local18शी बोलताना दिली आहे.
राकेश कोळेकर, चायना झिंग. आम्ही मुंबईतनं आणलो. परिचय आम्ही असं फिरायला गेलतो ना, फिरायला गेलो आम्ही बकरी ईदला ही मोठं हे असते ना मंडी, तेव्हा आम्ही फिरायला गेलो आणि तिथून आम्ही घेऊन आलो. नाही, आम्ही शोसाठी आणलो. तिकडं दमट वातावरण आहे, त्यांचं बर्फाळ प्रदेशात नसल्यामुळं ते केस जास्त आहेत ना त्याला. आणि त्याला ही चारा, दवा, औषध वगैरे. मी 3 महिन्याचा बच्चा आणला. घरी आहेच की फॅन लावतो नाही, ते कूलर असतो, आपलं मक्काचं शेंगपेंड किंवा असला चारा हिरवा, सकाळी संध्याकाळी 2 टाईम. पाणी आपलं आहे रेग्युलर. याला आम्ही साधं अजून पाणी पाजलं नाही याला, मी फिल्टरचंच पाणी त्याला पाजलं. अरे काय नाही, आता कसं दवाशी फिरून आला आपण जनावर चोरी हिंडवतो आहे, तसं हिंडवलं मी जरा हे होतो आणि कंटिन्यू बांधून ठेवलं जरा ताप वगैरे येतो, एवढंच मारायचं आम्हाला, आमच्या घरच्यात कोणाला येत नाही. त्यामुळे तेव्हा 3 महिन्यात पिल्लं आणलेलं तेव्हा 1.5 लाख रुपयाला आणलेलं. आता एक 7-8 लाख रुपये झाले. आम्ही कुणकेश्वर केलं, नंतर सांगली केली, आता इथं आलो. का नाही शोसाठी.
चायना झिंग जातीचा बोकड सुलतान हा 3 महिन्याचा असताना 1.5 लाख रुपये किमतीला रमेश कोळेकर यांनी मुंबई येथून खरेदी केला होता. चायना झिंग जातीचा सुलतान बोकडाला 7 ते 8 लाख रुपयाला विकत घेण्याची मागणी देखील केली होती, परंतु त्याच्या मालकाने तो विकला नाही. सोलापुरातील कृषी प्रदर्शनात सुलतान म्हणजेच चायना झिंग जातीचा बोकड आकर्षणाचं केंद्र ठरला आहे. कृषी प्रदर्शनातील या सुलतानसोबत सेल्फी काढण्यासाठी प्रदर्शनाला आलेल्या नागरिकांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळत आहे. Irfan Patel, News18 local, Solapur.